शेअर मार्केटच्या नावाखाली एक कोटी अडतीस लाख रुपयांचा गंडा घालून सात महिन्यापासून फरार झालेल्या आरोपीला पोलिसांनी सापळा लावून जेरबंद केले. फिर्यादी नामे श्री अशोक गणपत शेळके, वय छत्तीस वर्षे, धंदा शेती, राहणार मुंगी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून सूर्यकोटी मल्टीस्टेट निधी लिमिटेड नावाची पतसंस्था पतपेढी या नावाने मुंगी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर गावातील पेठेमध्ये पतसंस्थेच्या नावाखाली शहर मार्केटमध्ये गुंतवणूक करून अंदाजे एकूण एक कोटी अडतीस लाख रुपयांची फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. तसेच नमूद गुन्ह्यातील आरोपी हे सूर्यकोटी पतसंस्थेच्या नावाखाली पैसे गोळा करून शेअर मार्केट खेळत होते व गुंतवणूकदारांना पैसे गुंतवल्याबद्दल त्यांना सूर्यकोटी मल्टीस्टेट निधी लिमिटेडच्या नावाने ठेवपावती देत होते. तरी नमूद गुन्ह्यातील आरोपी प्रशांत भारत जयस्वाल हा अटक असून आरोपी पंकज उर्फ भारत जयस्वाल हा सात महिन्यापासून सदर गुन्ह्यात फरार झाला होता. पोलीस निरीक्षक समाधान नागरे, शेवगाव पोलीस स्टेशन यांना दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहाच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील फरार आरोपी नामे पंकज उर्फ योगेश भारत जयस्वाल, राहणार मुंगी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हा वडोज बाजार, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे हॉटेलमध्ये काम करत असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी पोलीस पथक तयार करून वडूज बाजार, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी रवाना करण्यात आले होते. नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना आरोपी नामे पंकज उर्फ योगेश भारत जयस्वाल हा hotel Yuvraj beer bar and permit room या ठिकाणी काम करत असताना त्याला पोलिसांची चाहूल लागताच मोटारसायकलवरून पळून जात असताना त्याला शेवता रोड येथे शिताफीने ताब्यात घेऊन शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरील आरोपी हा गुन्हा दाखल झाल्यापासून मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यात वास्तव्य करत होता याची कबुली त्यांनी दिली आहे. सदरील आरोपी विरुद्ध इतर कोणीही व्यथित अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात येत आहे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.